नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील 16 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण की मित्रांनो 16 जिल्ह्यामध्ये खरीप हंगाम 2023च्या म्हणजे या वर्षीच्या पीक विम्याच्या वाटपाला सुरुवात झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, ते कोणते जिल्हे 16 जिल्हे आहेत त्या जिल्ह्यामध्ये वाटप सुरू झालेलं आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. याचबरोबर त्या जिल्ह्यातील कोणत्या किती महसूल मंडळामध्ये पीक विम्याचं वाटप सुरू झालेलं आहे, याचबरोबर हेक्टरी रुपये किती खात्यामध्ये जमा होत आहेत, याचबरोबर कोणत्या खात्यामध्ये जमा होत आहेत याच्या संदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट आपण राज्यातील 16 जिल्ह्यामध्ये बघण्याचा 16 जिल्ह्यातील बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील 16 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी एक अत्यंत दिलासादायक अपडेट आहे, कारण की मित्रांनो त्या 16 जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी खरीप हंगाम 2023च्या पीक विम्यापासून वंचित होते. त्यामुळे त्या 16 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. हेक्टरी 5500 रुपयापासून ते हेक्टरी जवळपास 35,000 रुपयापर्यंत शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विम्याच्या वाटपाला सुरुवात झालेली आहे. आणि मित्रांनो, याच्या अगोदर आपण अपडेट दिलेलं होतं की मार्च महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये पीक विम्याचं वितरण सुरू होणार. आपलं अपडेट खरं झालेलं आहे आणि त्याच अपडेटनुसार आपण राज्यातील 16 जिल्ह्यातील अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. एकंदरीत मित्रांनो, 9 विमा कंपन्यांच्या माध्यमातून वाटपाला सुरुवात झाली आहे. तर शेतकरी मित्रांनो, पहिली विमा कंपनी आहे भारतीय कृषी विमा कंपनी आणि या विमा कंपनीच्या माध्यमातून सांगली, बीड आणि बुलढाणा या तिन्ही जिल्ह्यामध्ये 247 कोटी 40 लाख 50 हजार 450 रुपये 455 रुपयाच्या वाटपाला सुरुवात झालेली आहे. कारण की मित्रांनो, भारतीय कृषी विमा कंपनीला राज्य सरकारच्या दुसरा हिस्सा अनुदान वाटप राज्य सरकारच्या माध्यमातून वाटप केलेलं आहे. एकंदरीत मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून सांगली, बीड आणि बुलढाणा या तिन्ही जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 247 कोटी 40 लाख 50 हजार रुपयाचं वितरण केलेलं आहे आणि भारतीय कृषी विमा कंपनीच्या माध्यमातून या तीन जिल्ह्यामध्ये वाटप केलं जाणार आहे. मित्रांनो, आपण जर बघितलं तर बीड जिल्ह्यातील 87 महसूल मंडळामध्ये पीक विम्याच्या वाटपाला सुरुवात झालेली आहे आणि बीड जिल्ह्यामध्ये जवळपास 8,800 रुपये कमीत कमी आणि जास्तीत जास्त 22,500 रुपये प्रति हेक्टर शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विम्याचे वितरण सुरू झालेलं आहे. भरपूर शेतकऱ्यांना जमा झालेले मॅसेज सुद्धा येत आहेत आणि बीड जिल्ह्यामध्ये संपूर्ण वितरण 15 मार्च पर्यंत पूर्ण होणार अशी अपेक्षा आहे. याचबरोबर भारतीय कृषी विमा कंपनीच्या माध्यमातून सुद्धा असा अपडेट देण्यात आलेला आहे. याचबरोबर बीड बुलढाणा जिल्ह्यातील 36 महसूल मंडळातील शेतकऱ्यांना पीक विम्याचं वाटप सुरू झालेलं आहे आणि बुलढाणा जिल्ह्यामध्ये 10,000 रुपये प्रति हेक्टर पासून ते जास्तीत जास्त 35,000 रुपये प्रति हेक्टर शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये खरीप हंगाम 2023च्या पीक विम्याच्या वाटपाला सुरुवात झालेली आहे. आणि मित्रांनो, आपण जर बघितलं तर या तिन्ही जिल्ह्यामध्ये सांगली, बीड आणि बुलढाणा या तिन्ही जिल्ह्यामध्ये सोयाबीन, कापूस या दोन पिकाचा पीक विमा मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होताना आपण बघत आहोत. त्यामुळे मित्रांनो, भारतीय कृषी विमा कंपनीच्या माध्यमातून 247 कोटी रुपयाच्या पीक विम्याच्या वाटपाला सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, दुसरी महत्त्वाची विमा कंपनी आहे Cholamandalam MS general insurance company limited या विमा कंपनीला राज्य शासनाचा दुसरा हिस्सा अनुदान म्हणून जवळपास 99 कोटी 99, सॉरी, 98 कोटी 99,55,849 रुपयाचं वितरण करण्यात आलेलं आहे. आणि हे वितरण चोलामंडलम MS general insurance company लिमिटेडच्या माध्यमातून छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पीक विम्याच्या वाटपाला सुरुवात करण्यात आलेली आहे. काल 7 मार्च 2023 पासून, 7 मार्च 2024 पासून याचं वितरण सुरू झालेलं आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील जवळपास 78 महसूल मंडळामध्ये या पीक विम्याचं वितरण सुरू झालेलं आहे आणि या 78 महसूल मंडळामध्ये सोयाबीन पिकाचा मोठ्या प्रमाणामध्ये पीक विमा जमा होत आहेत. याचबरोबर कापसाचा पीक विमा खूप कमी प्रमाणामध्ये जमा होत आहे. जवळपास छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये 4500 रुपये प्रति हेक्टर आणि जास्तीत जास्त 15,000 रुपये प्रति हेक्टर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये सोयाबीन या पिकाचा पीक विमा जमा होत आहे. याचबरोबर मित्रांनो, आता पुढचा जिल्हा, पुढची विमा company HDFC Ergo general insurance company limited. तर मित्रांनो, आपण बघितलं की हिंगोली जिल्ह्यामध्ये आतापर्यंत एकही रुपया शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा करण्यात आलेला नव्हता. परंतु हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना एक अत्यंत गोड आणि दिलासादायक अपडेट म्हणावं लागेल, कारण की हिंगोली जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये HDFC कंपनीच्या माध्यमातून पीक विम्याचं वितरण केलं जात आहे. आणि मित्रांनो, हिंगोली जिल्ह्यामध्ये सोयाबीन या अधिसूचित या पिकासाठी जवळपास 4000 रुपये, 4500 रुपये, 4500 रुपये कमीत कमी आणि जास्तीत जास्त 35,000 प्रति हेक्टर शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 2023चा म्हणजेच या वर्षीचा पीक विमा जमा होत आहे. आणि हिंगोली जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी एक अत्यंत दिलासादायक बातमी आहे. आणि जवळपास मित्रांनो, राज्य सरकारचं दुसऱ्या टप्प्यातील हिस्सा अनुदान म्हणून HDFC कंपनीला 402 कोटी 48 लाख 89,944 रुपयाचं वितरण राज्य सरकारने केलेलं आहे. आणि एकंदरीत जवळपास HDFC कंपनीच्या माध्यमातून हिंगोली जिल्ह्यामध्ये सोयाबीन या पिकासाठी 180 कोटी रुपयाचा पीक विमा वाटप करणे सुरू आहे. याचबरोबर कापूस या पिकासाठी 20 कोटी रुपये आणि तूर या पिकासाठी 20 कोटी रुपये आणि असे एकूण 220 कोटी रुपयाचा पीक विमा हिंगोली जिल्ह्यामध्ये वाटप करणे सुरू आहे. आणि एकंदरीत हिंगोली जिल्ह्यातील 29 महसूल मंडळामध्ये वाटप करणे सुरू आहे. आणि जवळपास सोमवारपर्यंत, येत्या सोमवारपर्यंत 10 मार्च 2024 पर्यंत हे वितरण पूर्ण होईल अशी माहिती HDFC कंपनीच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. याचबरोबर मित्रांनो, अकोला जिल्ह्यातील 52 महसूल मंडळे, याचबरोबर पुणे जिल्ह्यातील 3 तालुके आणि धाराशिव जिल्ह्यातील जवळपास 42 महसूल मंडळामध्ये HDFC कंपनीच्या माध्यमातून 402 कोटी रुपयाचं इतकं मोठं पीक विम्याचं वाटप हे केलं जात आहे. मित्रांनो, पुढची विमा company ICICI Lombard general insurance company limited या विमा कंपनीच्या माध्यमातून परभणी या जिल्ह्यामध्ये पीक विम्याचं वितरण केलं जात आहे. परंतु मित्रांनो, परभणी जिल्ह्यामध्ये खूप कमी प्रमाणामध्ये पीक विमा वाटप होत आहे, 4500 रुपये जास्तीत जास्त, याचबरोबर 7800 रुपये प्रति हेक्टर कमीत कमी जास्तीत जास्त पीक विमा जमा होत आहे. आणि एकंदरीत जर आपण बघितलं तर परभणी जिल्ह्यामध्ये जवळपास याच्या अगोदरही 25% अग्रिमसाठी वितरण केलं होतं, त्यामुळे हे उर्वरित पीक विमा जो आहे तो कमी प्रमाणामध्ये सेटलमेंट करून शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा केला जात आहे. मित्रांनो, पुढची विमा company oriental general insurance company limited या विमा कंपनीच्या माध्यमातून अहमदनगर जिल्ह्यातील 90 महसूल मंडळामध्ये पीक विम्याचं वितरण सुरू करण्यात आलेलं आहे. याचबरोबर मित्रांनो, नाशिक आणि सोलापूर याही जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पीक विम्याचं वितरण केलं जात आहे. सोलापूर जिल्ह्यातील जवळपास 50 पेक्षा महसूल मंडळामध्ये पीक विम्याचं वितरण केलं जात आहे. मित्रांनो, ओरिएंटल विमा कंपनीला एकंदरीत राज्य सरकारचा दुसरा हिस्सा अनुदान म्हणून 305 कोटी 88 लाख 13,660 रुपयाचं वितरण हे राज्य सरकारने ओरिएंटल कंपनीला हे दिलेलं आहे. त्यामुळे ओरिएंटल कंपनीच्या माध्यमातून 305 कोटी रुपयाच्या पीक विम्याचं वितरण केलं जात आहे. मित्रांनो, पुढची विमा कंपनी आहे Reliance general insurance company limited. या विमा कंपनीच्या माध्यमातून यवतमाळ जिल्ह्यातील जवळपास 90 पेक्षा जास्त महसूल मंडळामध्ये पीक विम्याचं वितरण केलं जात आहे. यवतमाळ जिल्ह्यातील बहुतांश शेतकऱ्यांना पीक विम्याचे मॅसेज काल जमा झालेले आलेले आहेत आणि आजही पीक विमा वाटप सुरू आहे यवतमाळ जिल्ह्यामध्ये. याचबरोबर मित्रांनो, पुढची विमा company SBI life general insurance company limited आणि या कंपनीच्या माध्यमातून लातूर जिल्ह्यातील राहिलेल्या 28 महसूल मंडळामध्ये पीक विम्याचं वितरण सुरू करण्यात आलेलं आहे. आणि मित्रांनो, आपण जर बघितलं तर जवळपास SBI कंपनीच्या माध्यमातून लातूर जिल्ह्यामध्ये 53 कोटी 41 लाख 41 हजार 102 रुपयाचं वितरण सुरू करण्यात आलेलं आहे. मित्रांनो, पुढची विमा company United India general insurance company limited. या विमा कंपनीच्या माध्यमातून नांदेड जिल्ह्यामध्ये 155 कोटी रुपयेपेक्षा जास्तच्या निधी वाटप करणे सुरू करण्यात आलेलं आहे. युनायटेड इंडिया कंपनीला राज्य सरकारचा दुसरा टप्पा अनुदान म्हणून जवळपास 155 कोटी 99 लाख 44 हजार 346 रुपयाचं वितरण हे या विमा कंपनीला करण्यात आलेलं आहे. आणि मित्रांनो, पुढची विमा company Universal Sompo general insurance company limited. या विमा कंपनीच्या माध्यमातून जवळपास 134 कोटी 26 लाख 38 हजार 516 रुपयाचं वितरण जालना जिल्ह्यामध्ये होत आहे आणि जालना जिल्ह्यातील जवळपास 42 पेक्षा जास्त महसूल मंडळामध्ये या पीक विम्याचं वितरण केलं जात आहे. एकंदरीत जर मित्रांनो आपण जर बघितलं तर जालना जिल्ह्यामध्ये 5,500 ते जास्तीत जास्त 10,000 रुपये प्रति हेक्टर शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विमा जमा होत आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये जास्तीत जास्त 15,000 रुपये प्रति हेक्टर पीक विमा जमा होत आहे. याचबरोबर लातूर जिल्ह्यामध्ये जवळपास 5,500 रुपयापासून ते जवळपास 22,500 रुपयापर्यंत पीक विम्याचं वितरण होत आहे आणि यापुढे 2 दिवस पुढे होणार आहे, चालू दिवसामध्ये, चालू वर्किंग दिवसामध्ये होणार आहे. याचबरोबर मित्रांनो, आता याच्या व्यतिरिक्त एकंदरीत जर मित्रांनो आपण जर बघितलं तर या नवही विमा कंपन्या म्हणजेच EIC म्हणजेच भारतीय कृषी विमा company, Cholamandalam MS general insurance company limited, HDFC Ergo, याचबरोबर ICICI Lombard, oriental general insurance, याचबरोबर रिलायन्स जनरल इन्शुरन्स, याचबरोबर SBI life, United India आणि युनिव्हर्सल सोम्पो या नवही विमा कंपन्यांना राज्य सरकारचं दुसरा टप्पा हिस्सा अनुदान म्हणून, राज्य सरकारचा विम्यासाठी हिस्सा अनुदान म्हणून एकंदरीत 2069 कोटी 34 लाख 69 हजार 958 रुपयाचा पीक विमा या पीक विमा रक्कम म्हणून नऊ विमा कंपन्यांना राज्य सरकारच्या माध्यमातून 13/2/2024, 13 फेब्रुवारी 2024 ला वितरण करण्यात आलेलं आहे. आणि जवळपास विमा कंपन्यांच्या माध्यमातून 5 मार्च 2024 पासून या पीक विम्याचं वितरण सुरू झालेलं आहे आणि काल 7 मार्च काल 7 मार्च 2024 पासून मोठ्या प्रमाणामध्ये बहुतांश जिल्ह्यामध्ये पीक विम्याच्या वितरणाला सुरुवात झालेली आहे. आणि मित्रांनो, बहुतांश शेतकऱ्यांना मेसेज येत आहेत आणि हे सर्व जे पीक विम्याचं वितरण जे आहे, सर्व शेतकऱ्यांना पीक विमा भेटण्यासाठी, त्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यासाठी एकंदरीत 15 मार्च पर्यंत हे वितरण पूर्ण होईल, अशी माहिती विमा कंपन्यांच्या माध्यमातून किंवा कृषी विभागाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. आणि मित्रांनो, आता तुम्हाला जर पीक विमा जमा झालेला नसेल तर तुम्ही 15 मार्च पर्यंत वाट बघू शकता. परंतु त्याच्याही नंतर तुम्हाला जर पीक विमा जमा झालेला नसेल तर तो तुमचा पीक विमा मिळण्याची शक्यता खूप कमी आहे. परंतु बहुतांश शेतकऱ्यांना 15 मार्च पर्यंत या पीक विम्याचं वितरण होईल अशी मोठ्या प्रमाणामध्ये एक अपेक्षा आहे. आणि मित्रांनो, हा जो काही पीक विमा आहे हे तुमचा सरसकट पीक विमा असणार आहे, पूर्ण पीक विमा आहे. तुम्हाला जर आता पीक विमा आलेला असेल तर तुम्हाला डबल पीक विमा येणार नाही, कारण की मोठ्या प्रमाणामध्ये पीक विमा कंपन्यांच्या माध्यमातून या पीक विम्याचं वितरण केलं जात आहे. तर शेतकरी मित्रांनो, एकंदरीत आपण या व्हिडिओच्या माध्यमातून राज्यातील ज्या ज्या जिल्ह्यामध्ये पीक विम्याचं वाटप सुरू झालेलं आहे त्या जिल्ह्यातील संपूर्ण अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघण्याचा प्रयत्न केला. आणि शेवटी म्हणजे सगळ्यात महत्वाचं म्हणजे हे पेमेंट तुमच्या जे काही तुम्ही पीक विमा भरताना जे काही खातं दिलेलं असेल त्या खात्यामध्ये न होता तुमच्या आधारला जे काही कोणतं बँक खातं लिंक आहे त्या खात्यामध्ये हा पीक विमा तुमच्या जात आहे. म्हणजे डीबीटी म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे तुमच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये हे पैसे जात आहे. कारण की मित्रांनो, जे काही पीएम किसानचे तुमचे पैसे ज्या खात्यामध्ये आलेले आहेत त्याच खात्यामध्ये तुम्ही चेक करा, तुमच्या खात्यामध्ये पैसे आलेले दिसतील. आणि तुमच्या खात्यामध्ये जर अद्यापर्यंत जर पैसे आलेले नसतील तर 15 मार्च पर्यंत तुमच्या खात्यामध्ये पीक विम्याचे पैसे येऊन जातील. परंतु तुम्हाला क्लेम करणे अत्यंत आवश्यक आहे. तुम्ही जर क्लेम केलेला असेल तर 100% तुमच्या खात्यामध्ये पीक विमा येईल. तर शेतकरी मित्रांनो, खरीप हंगाम 2023च्या पीक विम्या संदर्भात एक महत्वाचा आणि डिटेलमध्ये अपडेट आपण जाणून घेण्याचा प्रयत्न केला. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि शेवटी आमचे युट्यूब चॅनल कृषी कल्याण युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्वाची अशी माहिती शेअर करा. आणि जर तुमचे काही प्रश्न असेल तर कमेंटमध्ये नक्की लिहा, तुमच्या कमेंटचे उत्तर आम्ही नक्की देण्याचा प्रयत्न करूया. तर शेतकरी मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो. तोपर्यंत सर्वांचे मनापासून धन्यवाद.